हाय फ्रेंड्स, Rupalipakkalaमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रुपाली आज तुम्हाला करून दाखवणार आहे तंदूरी चिकन. त्यासाठी मी हे त चिकन घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. हे एकदम फ्रेश चिकन आहे. तर असं याला याला तंगडी किंवा थाय पीससुद्धा तुम्ही म्हणू शकता. तर हे थोडेसे एक्स्ट्राचे पीस घेतलेले आहेत, बघू शकता. आणि कट सा कट मारून घेतलेत. सर्व पीसला असेच कट मारलेले आहेत, म्हणजे आपलं मॅरिनेशन केलं तर त्यात मसाला पूर्णपर्यंत आतपर्यंत जातो. आणि हे दही घेतलेलं आहे, त्या दह्यातलं मी पूर्ण पाणी वितळून घेतलेलं आहे, बघू शकताय कपड्यात घालून. घट्ट असं दही लागणार आहे आपल्याला. आता आपण याला फर्स्ट मॅरिनेशन करणार आहोत चिकनला. तर त्यासाठी थोडंसं मीठ घालून घेते मी या चिकनच्या पीसवर, बघू शकताय. आणि घरगुती लाल मसाला आहे, म्हणजे चटणी, ती थोडीशी घालते. थोडासा लिंबाचा रस घालते, एक अर्धा चमचा, फार नाही घालायचा. आणि यात मी अजिबात फूड कलर वापरणार नाही. आलं, लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा केलेला आहे, तोही घालून घेते मी या चिकनवरती. आता हे व्यवस्थित आपण मिसळून घेऊयात, मॅरिनेट करून चिकनला व्यवस्थित लावून मस्त मॉलिश करून घ्यायची चिकनची, बघू शकताय. हे व्यवस्थित आतपर्यंत गेलं पाहिजे सगळं, मीठ, लिंबाचा रस वगैरे. हे बघा, मस्त मी मॅरिनेट करून घेतलेलं आहे चिकन. आता हे आहे साधारण एक ते अर्धा तास ठेवायचं मस्त मॅरिनेट होण्यासाठी. आता मी तडका पॅनमध्ये थोडंसं तेल घेऊन दोन चमचे बेसन पीठ घालणार आहे. या पोह्याच्या चमच्याने मी दोन चमचे घेतलेले आहेत, म्हणजे साधारण एक टेबलस्पून असं बेसन पीठ घेतलेलं आहे. आता हे बेसन पीठ आपण तेलात छान मिक्स करून भाजून घेणार आहोत तेलात व्यवस्थित. ह्याचा पूर्णपणा कच्चपणा घालवायचा पूर्णपणे. हा बघा, बघू शकताय. आणि आता ही काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, याने आपल्या तंदुरीला मस्त कलर येणार आहे. तर तेही मी मिक्स करून घेतलं या बेसनच्या पिठामध्ये, बघू शकताय. मस्त मिक्स करून घ्यायचं हलवून व्यवस्थित असं.
आणि हे आता एका पाटीत काढून घेते मी, बघू शकता. आता मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे गरम होण्यासाठी आणि कुकर आपल्याला प्रीहीट करून घ्यायचा आहे. कुकर गरम होतोय तोपर्यंत आपण हा बघा कुकरच्या झाकणाची शिट्टी आणि रिंगसुद्धा काढून घ्यायची. आता आपण मसाले घालून घेऊयात यामध्ये. हा बघा, हे जिरेपूड आहे अर्धा चमचा, ही धनेपूड आहे अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा घ्यायचा आणि हे तंदुरी मसाला आहे हा मी एक चमचा घेते तंदुरी मसाला, बघू शकताय. हे काळं मीठ घेतले मी, थोडंसं चिमूटभर घालायचं काळं मीठ आणि चाट मसाला पण थोडासा घालायचा, साधारण एक चमचाभर, आणि मिक्स करून घेऊयात व्यवस्थित, बघू शकताय. आता यात फेटलेलं दही घालून घ्यायचं. त्या अगोदर थोडीशी ही कसुरी मेथी आहे, ही होममेड कसुरी मेथी आहे, ही मी घरच्या घरी बनवलेली आहे. तर याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, Rupali Pakkalaवरती, तुम्ही बघू शकता. आणि ही थोडीशी गरम करून घेतलेली आहे तव्यावरती. आता ही क्रश करून घालायची कसुरी मेथी, बघू शकताय. थोडीशी कसुरी मेथी घातलेली आहे आणि थोडंसं मीठ घालायचं. मीठ आपण मगाशी मॅरिनेशन करताना घातलेलं आहे थोडंसं, त्यामुळं बेताने घालायचं. आणि हे घट्ट असं दही घालून घेऊयात. हे सर्व आता फेटून घ्यायचं. हा बघा, चिकन आपलं अर्धा ते पाऊण तास आपण मॅरिनेट होण्यासाठी ठेवलेलं होतं, त्यात हे पाणी झालेलं आहे. पाणी अजिबात घ्यायचं नाही, पाणी काढून घ्यायचं पूर्ण. हे दही आणि मसाले मिक्स करून घेऊयात, पूर्ण एकजीव करायचे व्यवस्थित. बघू शकता कितपत घट्ट आहे हे, अजिबात ह्यात पाण्याचा अंश लावायचा नाही. आणि व्यवस्थित पूर्ण चिकनला आपलं हे मसाले कोट करून घ्यायचे, सगळे करून व्यवस्थित लावून घ्यायचे मसाले, बघू शकता.
असा कुकरचा डबा घेतला आहे मी एक, बघू शकता सगळीकडून असा मसाला लावून घेतला आहे, एकदम पूर्ण लेप लावून घ्यायचा मसाल्याचा, कुठेही जागा सोडायची नाही रिकामी, बघू शकताय. आणि हे कुकरमध्ये मी ठेवून घेते. अशाच पद्धतीने मी सर्व चिकनला असंच कोट करून घेतलेला आहे, बघू शकताय तुम्ही. हे बघा कुकर गरम झालेला आहे. कुकरमध्ये अजिबात काही का टाकलेलं नाही आहे मी आता, म्हणजे मीठ वगैरे अजिबात काही पाणी काहीच नाही आहे, रिकामा कुकर आहे, गरम करून घेतला आहे. आणि आता ते रिंग टाकून हे चिकन आपण वाफवून घेणार आहोत. तर मी हे चिकन घालून घेते या कुकरमध्ये, बघू शकताय कुकर फार गरम झालेला आहे. व्यवस्थित काळजीपूर्वक हे चिकन मी ठेवून घेतले यावरती. आणि कुकरच्या झाकणाची रिंग आणि शिट्टी काढून घेऊन आपण हे चिकन आता पस्तीस मिनटं गॅसवरती ठेवणार आहोत. मीडियम गॅसवरती ठेवायचं. पस्तीस मिनिटानंतर बघणार आहोत आपण आपलं चिकन छान शिजलंय का. मस्त शिजलेलं आहे चिकन. तर आता मी थोडासा गॅसवर कोळसा गरम करते. या स्मोकी फ्लेवर देण्यासाठी आपल्याला कोळसा गरम करत आहे मी. तर या चिकनला छान स्मोकी फ्लेवर देऊयात. तोपर्यंत मी या चिकनवरती एक छोटीशी वाटी ठेवणार आहे आणि हा कोळसा त्यावर घालून वाटीमध्ये थोडंसं त्या कोळशावरती तेल घालून मस्त असा धूर सर्व आपण या चिकनला देणार आहोत. झाकण लावून घेते एक पाच मिनटं. पाच मिनटानं काढते मी, बघू शकताय. आणि आता आपण याला परत गॅसवरती भाजून घेणार आहोत छानपैकी. आणि हे मेल्टेड बटर घेतलेलं आहे मी, ती बटर लावून घेणार आहे याला पूर्ण चिकनच्या पीसवरती मेल्टेड बटर.
बटर चांगलं वितळवून मग लावायचं व्यवस्थित, बघू शकताय. आणि असं चाळणीत घेऊन आपण मस्त तंदूर असं भाजून घेऊ शकतो. त्याने त्याला छान स्मोकी फ्लेवर येणार आहे चिकनला आपल्या. बघू शकताय मस्त एकदम क्रंची असे भाजून घेणार आहे. हॉटेलपेक्षा सुद्धा खूप छान लागतात हे चिकन तंदुरीचे पीस, बघू शकताय तुम्ही. नक्की तुम्ही पण घरी असंच ट्राय करत जावा, छान लागतात एकदम. तर तंदुरी चिकन कसं झालंय मला नक्की कमेंट करून सांगत जावा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. हे बघा मस्त भाजून घ्यायचं. मी अशाच पद्धतीने सर्व पीस भाजून घेतलेत. तर बघा चिकन आपलं किती सुंदर शिजलेलं आहे, बघू शकताय. अगदी इझिली मोकळं होतंय बघा, एकदम मस्त मऊ चिकन शिजलेलं आहे तंदुरीचं. तर कसे वाटले तंदुरी कबाब, तंदुरी चिकन मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप thank you. या कबाब खायला.